नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने. दुपारच्या वादानंतर मिरजेतील शिवसेना ठाकरे गटाचे कार्यालय जमीनदोस्त, महानगरपालिकेची कारवाई, पोलीस आणि शिवसैनिकात झटापट, तणावपूर्ण वातावरण आणि मोठा पोलीस बंदोबस्त. लोक वावड्या उठवत असतात, संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावर जयंत पाटलांचे प्रत्युत्तर, तर रामावर आमची श्रद्धा, उद्घाटन सोहळ्याचा आनंद असल्याचे व्यक्त केलं मत. आणि द्राक्ष निर्यातीचा श्री गणेशा, नैसर्गिक संकटावर मात करून सांगली जिल्ह्यातून एकशे चौऱ्याऐंशी टन द्राक्षांची निर्यात.